म्हणजे सांगोला तालुक्यामध्ये काम करत असताना वैद्यकीय क्षेत्रात मी काही वर्ष सेवा बजावली. भले सांगोल्यात नसेल, पण या महाराष्ट्रात आणि छत्तीसगडमध्ये मी दीड वर्ष सेवा बजावली. गोरगरीब आदिवासी भागांमध्ये मी छत्तीसगडच्या दीड वर्ष सेवा बजावली. पण वाईट याचं वाटतंय की जे आपलं हक्काचं सांगोला तालुका आहे, त्या सांगोला तालुक्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रात मी डी एन बी कार्डिओलॉजीचा कोर्स पूर्ण केला आणि आय एममध्ये जॉईन होत असताना मी विनंती केली इथल्या I am एच्या सर्व पदाधिकाऱ्यांना की मला आय एममध्ये प्रवेश द्यावा. मी विनंती करत होतो, प्रवेश नाकारला भाऊ. मी त्यांना विनंती केली, ठीक आहे, मला नको, निदान माझ्या बायकोला डॉक्टर निकिताला तुम्ही आय एममध्ये जॉईन करून घ्या. मी राजकारणात असेल पण निकिता तरी राजकारणात नव्हती. या तालुक्यात तिनं एक वर्ष प्राथमिक आरोग्य केंद्र अकोला या ठिकाणी सेवा दिलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये मी शेतकरी कामगार पक्षाचं काम करतोय आणि एका राजकीय आकसापोटी माझ्यासारख्याला आय एममध्ये नाकारलं आहे, माझ्या बायकोला नाकारलं आहे. का तर मी महाराष्ट्राचा स्वाभिमानी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या तालुक्यात तसाच टिकून राहावा याच्यासाठी मी काम करत होतो. आणि जो स्वाभिमानी विचार महाराष्ट्राचा आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा जो विचार आहे, त्याच्यासाठी अहोरात्र मागचे तीन साडेतीन वर्षे कष्ट घेतलं आणि तो विचार टिकला नाही पाहिजे याच्यासाठी या लोकांनी माझ्यासारख्याला नाकारलं. याच्या इतकं दुर्दैवी बाब दुसरी असू शकत नाही. पण मी तुम्हाला विश्वास देतो की हा विचार टिकला पाहिजे. माझ्या करिअरला मी बाजूला ठेवलेला आहे, पण मला एक जाणीव आहे की आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या या मेडिकल फील्डमधल्या मग डॉक्टर्स असतील, वेटरनरी डॉक्टर्स असतील, फार्मासिस्ट असतील, पॅरामेडिकल स्टाफ असेल, आशा वर्कर्स असतील, अंगणवाडी सेविका असतील, काय अडीअडचणी येतात याची मला जाणीव आहे. कारण मी पी एस सीला काम केले आणि इतर ठिकाणी आदिवासी भागात सुद्धा काम केलेलं आहे. मी तुम्हाला एवढाच विश्वास देईन की भविष्यकाळात आता आमच्या सहकारी डॉक्टर निरंजननी सांगितलं की या तालुक्यामध्ये काही पत्रकार मंडळी जाणून बुजून त्रास दिला जातो, काहींनी वाच्यता केली की डॉक्टरांवरती हल्ले होत आहेत. तुम्हाला एवढाच विश्वास देतो की तेवीस तारखेनंतर तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही, हा विश्वास मी तुम्हाला देतो.
डॉक्टरांवरती हल्ले होत आहेत, महिलांवरती हल्ले होत आहेत. या देशामध्ये कलकत कलकत्तामध्ये घडलेली घटना किती दुर्दैवी आहे. सर्व देशभर ती घटना ऐकल्यानंतर सर्व खिन्न झाले होते. महिला फक्त डॉक्टर नसतात, नर्सिंग स्टाफ आहे, लॅब म्हणजे लॅब टेक्निशियन्स असतात, आशा वर्कर्स आहेत. आणि बहु केंद्र सरकारने पॉशसारखा एक कायदा काढलेला आहे आणि त्या कायद्याच्या माध्यमातून लवकरात लवकर त्यांना मिद मदत मिळत नाही. एफ आय आर नोंदवला जातो आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आहे. भविष्यकाळात आपल्या तालुक्यामध्ये झिरो टॉलरन्स नावाची एक आपण ॲक्टिव्हिटी पॉलिसी आणणार आहे की डॉक्टरांना तुमच्यासारख्या देवदूतांना सेवा देत असताना कोणी त्रास दिला, हल्ला केला तर निश्चितपणे कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा एक विश्वास मी तुम्हाला देतो. त्याचबरोबर लंपीचा आजार आला, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पशुला पशुधन म्हणून संबोधलं जातं आणि लंपीच्या आजारामध्ये शेतकऱ्यांनी वेटरनरी डॉक्टरांकडे एक देवदूत, देवाने पाठवलेला माणूस म्हणून बघितलं. अशा अडचणीच्या काळामध्ये तुम्ही काम केलेलं आहे. भविष्यकाळात या तालुक्यात पशुधन वाचलं पाहिजे आणि इथल्या वेटरनरी डॉक्टरांना ज्या ज्या ठिकाणी आता वेटरनरी हॉस्पिटल्स आहेत निश्चितपणे त्या ठिकाणी चांगली सुविधा उपलब्ध करण्यासाठी आपण भविष्यकाळात प्रयत्न करू. याचबरोबर पॅरामेडिकल स्टाफ आहे, फार्मासिस्ट आहेत. म्हणजे कोविड आला, एवढा महाभयानक तो आजार होता. काही वेळेला डॉक्टर्स काम करत असताना दुसऱ्या बाजूला पॅरामेडिकल स्टाफ असेल, फार्मासिस्टनी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं काम केलेलं आहे, अशा वर्कर्सनी तेवढ्याच ताकदीनं केलेलं काम केलेलं आहे. पण मागच्या पाच वर्षात डॉक्टरांना जेवढं नावाजलं गेलं, त्यांना जेवढं महत्त्व दिलं गेलं, न कळत कुठंतरी फार्मासिस्ट, पॅरामेडिकल स्टाफ किंवा आशा वर्कर्स यांना थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे. निश्चितपणे सरकारकडून सुद्धा दुर्लक्ष झालेलं आहे. काही वेळेला आता प्रास्ताविकामध्ये डॉक्टर बंडगर साहेबांनी सांगितलं की B M S, B H M एसचे डॉक्टर्स आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात काम करतात, त्यांना परमनंट करण्यासाठी लागणारा सरकारकडूनचा वेळ असेल किंवा नर्सिंग स्टाफ आहे प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा ग्रामीण रुग्णालयामध्ये, त्या ठिकाणी त्यांना पाच पाच महिने पगार मिळत नाही. याच्यासाठी सुद्धा आपण भविष्यकाळात काम करणार आहोत. मी तुम्हाला एवढाच विश्वास देतो की एक मी डॉक्टर आहे म्हणून तुम्ही माझ्या पाठीशी उभा आहात. आज आबासाहेब नाहीत, मागच्या पंचवार्षिकला अनिकेतदादांचा निसटता पराभव झाला आणि अशा कठीण परिस्थितीत माझ्यासारख्या तरुण वैद्यकीय क्षेत्रातल्या तरुणाला तुम्ही ताकद देत आहेत.
अशा कठीण परिस्थितीत ताकद देत असताना मी तुम्हाला एक विश्वास देतो, भविष्यात राजकारण हे होत राहील, पण तुम्हाला जोपर्यंत आम्ही दोघं जिवंत आहे तोपर्यंत काहीही कमी पडू देणार नाही एवढा विश्वास देतो. आपण सेवा देत असताना म्हणजे फार्मासिस्टपासून पॅरामेडिकल स्टाफ आहे, नर्सिंग स्टाफ आहे, डॉक्टर्स आहेत, वेटरनरी डॉक्टर्स आहेत, तुम्ही सर्वजण सेवा देतात. आपल्या मेडिकल फील्डमध्ये सेवाभाव हा निश्चित असतो आणि त्या माध्यमातून अध्यात्मात सांगितलेलं आहे की ज्याची जो माणूस जीवनामध्ये जास्त सेवा देतो तो माणूस अध्यात्मामध्ये उच्च लेवलला पोहोचलेला असतो. तुमच्याकडे बघण्याचा या तालुक्यात आणि देशामध्ये या आपल्या मेडिकल फील्डकडे बघण्याचा वेगळा दृष्टिकोन असतो. निश्चितपणे तोच दृष्टिकोन भविष्यकाळात टिकून राहावा याच्यासाठी आपण एकसंघपणे राहू. या तालुक्यामध्ये तुमच्याकडे चुकीच्या मार्गाने कोण पाहणार सुद्धा नाही याच्यासाठी आपण कष्ट घेऊ. आणि जे स्वर्गीय आबासाहेबांनी मागच्या साठ वर्षामध्ये काम करत असताना इथल्या सर्व मेडिकल फील्डमधल्या सर्व सहकाऱ्यांना एक संरक्षण देण्याचं काम केलं. तुम्हाला चांगल्या पद्धतीनं आपल्या सेवा देत असताना काही अडीअडचणी येऊ नये याच्यासाठी कष्ट घेतलं. त्याच पद्धतीने भविष्यकाळात आम्ही दोघं मिळून, भाऊ आहेत आमच्या जोडीला, आम्ही सर्वजण मिळून ते काम करूया. निश्चितपणे या तालुक्यामध्ये शहराच्या ठिकाणी ट्रॉमा सेंटर आबासाहेबांच्या माध्यमातून उभा झाले. बरेचसे प्राथमिक आरोग्य केंद्र उभा आहेत, उपकेंद्र उभा आहेत. तुम्ही आपण सर्वजण खाजगी वैद्यकीय सेवा देता, पण सरकारी वैद्यकीय सेवेमध्ये बऱ्याचशा सुखसुविधा उपलब्ध नाहीत. लवकरात लवकर ट्रॉमा सेंटर सेंटर सुरुवात करून त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून इथल्या जनतेला सेवा देण्याचं काम आपण सर्वजण मिळून करूया. आणि आता काही वेळेला तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी काही गोष्टी तुम्हाला बोलता येत नाहीत, पण तुम्हाला एवढाच विश्वास देतो, आजही तुम्ही ठराविकच तुमच्या समस्या मांडल्या किंवा तुमच्या मागण्या मांडल्या, पण भविष्यकाळात आज तुम्हाला नाही सांगता आलं तर भविष्यकाळात ज्या काही तुमच्या मागण्या असतील, माझा फोन चोवीस तास चालू असतो, अनिकेत दादांचा फोन चोवीस तास चालू असतो, तुम्ही कधीही आम्हाला कॉल करून मदत मागा, आम्ही निश्चितपणे तुमच्या हाकेला प्रत्येक वेळी त्या ठिकाणी उपस्थित राहून तुम्हाला सहकार्य करू, ताकदीनं सहकार्य करू, हा एवढा विश्वास देतो.
त्याचबरोबर ही निवडणूक आपण लढतोय, बऱ्याचशा आपल्या मेडिकल फील्डमधल्या तुम्ही सर्वजण उपस्थित आहेत, तुम्हा सर्वांना जो काही जाहीरनामा असेल किंवा आपलं भविष्यकाळातलं कशा पद्धतीने काम करणार आहोत याचं स्वप्न कागदावरती उतरवलेलं आहे, तो प्लॅन कागदावरती उतरवलेला आहे. पण थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की या तालुक्यामध्ये गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी वर्गातल्या मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगली आरोग्यसेवा मिळाली पाहिजे, तरुण तरुणींना हाताला काम मिळालं पाहिजे. बराचसा ऐंशी टक्के शेतकरी वर्ग आहे, त्यांना शेतीसाठी चांगलं पाणी मिळालं पाहिजे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे. आपण सर्व सर्वजण शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपण काम करणार आहोत. निश्चितपणे ताकदीनं तुम्ही आमच्यासोबत उभा राहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि.